नमस्कार मंडळी, मी प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल मी माझे आणि तुम्ही. मंडळी, एप्रिल महिना चालू आहे, ओल्या काजूचा हंगाम आहे आणि त्यामुळे आज तुमच्यासाठी मी ओल्या काजूची आणखीन एक भाजी घेऊन आलेलो आहे. या भाजीचं नाव आहे ओले काजू, अननस आणि शहाळ्याची भाजी. आता हे तीनही इन्ग्रेडियंट्स एकत्र आल्यानंतर जी भाजी तयार होईल ही माझ्या हिशोबाने तुम्ही पुरी बिरी कशाची न खाता नुसतीच खाऊन टाका, तरी पण मी तुम्हाला दाखवतोय. यासाठी लागणारे साहित्य आहे अननस, हे ओले काजू हे मी ब्लांच करून ठेवलेले आहेत. याचं कारण असं आहे की अननसाचा शिजण्याचा कालावधी आणि ओल्या काजूंचा शिजण्याचा कालावधी याच्यात फरक आहे. तो मॅच होण्यासाठी मी हे आधीच ब्लांच करून ठेवले. हे शहाळं हे इथे वाटण केलेलं आहे. हे वाटण आहे खोबरं, लाल मिरच्या थोड्याशा, धणे एक टेबलस्पून, थोडीशी चिंच आणि थोडंसं तिखट आणि थोडीशी हळद असं हे एकत्र वाटून घेतलंय. आपण भेंडा माशाच्या आमटीला जे वाटण केलं होतं तेच हे वाटण आहे. हा इथे फोडणीसाठी कढीपत्ता, थोडीशी साखर, हे तिखट आणि ही मोहरी, चवीपुरतं मीठ. अशा रीतीने आपण आता हे तेल तापत ठेवलेलं आहे. या तेलामध्ये आपण एक छोटा चमचा मोहरी टाकणार आहोत. ही मोहरी तडतडली की याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत आणि कढीपत्ता टाकून झाला की त्याच्यामध्ये हे जे आपण वाटण केलेलं आहे हे वाटण आपण सोडणार आहोत. या वाटणामध्ये अर्धा कांदा घातलेला आहे आणि तीन पाकळ्या लसणीच्या घातलेल्या आहेत.
आता हा जो आपला वाटण जे ठेवलेलं होतं ते सगळं निपटून घेऊन त्याचं पाणी देखील याच्यात घातलेलं आहे. आणि आता हे वाटण आपल्याला व्यवस्थित या तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता पाच मिनिटं हा मसाला या तेलावरती हा भाजून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हे एक छोटा चमचा ल तिखट, त्याच्याबरोबरीने ही एक चमचा साखर, हे अननसाचे तुकडे आणि ह्या आपल्या ब्लांच केलेल्या काजूच्या बिया. आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आणि चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालायचं. हे सारखं करून घ्यायचं व्यवस्थित. आता तुम्ही म्हणाल की याच्यात शहाळं कधी घालायचं, तर शहाळं जर आपण आत्ता याच्यात घातलं तर हे अननस शिजेपर्यंत ते शहाळं विरघळून जाईल. त्यामुळे आपल्याला गॅस बंद करतेवेळी शहाळं घालायचं आहे. आता ही भाजी याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं ही उकडू द्यायची आहे. जरासं याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे ती खाली लागणार नाही. आता ही तुम्ही पाणीदार देखील करू शकता, जेणेकरून तुम्हाला ती भाताबरोबर खाता येईल, आणि घट्ट करू शकता, ती आपल्याला पोळी किंवा पुरी किंवा पराठ्याबरोबर खाता येईल. तेव्हा आता पाच मिनिटं ही भाजी उकळू द्यायची आहे. साधारणपणाने तीस ते बत्तीस वर्षांपूर्वी ही भाजी मी मंगेशीला रानडे गुरुजींच्या घरी खाल्ली होती.
आणि त्यावेळेला मी त्यांच्याकडून ती भाजीची कृती माहीत करून घेतली होती. आता यात आणखीन एक तुम्हाला सांगतो, ही जी आपण फोडणी दिलेली आहे या फोडणीमध्ये चार मेथीचे दाणे देखील टाकले पाहिजेत. ही अस्सल जर गोवन पद्धतीची बनवायची झाली तर त्यात आपल्याला मेथीचे चार दाणे फोडणीला टाकले पाहिजेत आणि चिमूटभर मोहरी ही भाजून तिचं कूट करून ते या आपल्या वाटणामध्ये घातलं पाहिजे. मी तसं काही करत नाही, कारण तो मेथीचा आणि मोहरीचा कडसरपणा मला आवडत नाही. तेव्हा आता हे आपण शिजू देऊया. अशा रीतीने ही आपण पाच मिनिटं वाफवले. आता हा अननस बघा शिजला आहे, हा बघा व्यवस्थित. आता या स्टेजला आपण त्याच्यामध्ये हे शहाळ्याचे तुकडे घालणार आहोत. हे शहाळ्याचे तुकडे आपण घालणार आहोत आणि पुन्हा एकदा हे सारखं करून घेणार आहोत. तेव्हा मंडळी आता आपली खायला तयार ओले काजू, अननस आणि शहाळ्याची भाजी. आता आपल्याला कितीही जरी वाटलं तरी ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालायची नाही, कारण हा जो स्वाद आहे हा स्वाद कोथिंबीर मारून टाकेल. त्यामुळे आता ही भाजी तयार झाली आहे. हे आपल्या पद्धतीनं आता याचं प्लेटिंग करतोय. तेव्हा अशा रीतीने ही आपल्याला खायला तयार आहे अननस, ओले काजू आणि शहाळ्याची भाजी. तेव्हा मंडळी आत्ता सीझन आहे, ही भाजी तुम्ही खा, घरी करा, खाऊन बघा, फारच गमतीदार आहे. एकदा खायला सुरुवात केली की पोळी बिळी पुरी बिरी काही लागणार नाही, तशीच खाऊन टाकाल. तेव्हा नक्की करा आणि कशी झाली ते मला कळवा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये नातेवाईकांच्यात शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.